नमस्कार मित्रांनो, मी सखी. आज आपण आलो आहोत Ambegaon या गावामध्ये. Ambegaon गावातील शिव मंदिर हे तुम्ही माझ्या मागे बघता आहात. हे सुद्धा हेमाडपंथी स्वरूपातलं किंवा आर्किटेक्चरचं एक छान असा नमुना आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकतात, याची सुद्धा पडझड झालेली आहे. याच्या भिंती जर तुम्ही बघितला तर त्या आता सध्या बांधण्यात आलेल्या आहे आणि आता केंद्र शासनाने हा जो काही परिसर आहे तो स्वतः ताब्यात घेतल्यामुळे कदाचित आता या मंदिराची अजून पडझड जी आहे ती होणार नाहीये. पण जर तुम्ही आजूबाजूला बघाल किंवा इथे जर इथला जो काही निसर्ग आहे तो जर बघाल तर अतिशय सुंदर आणि भेट देण्यासारखा आहे. म्हणून आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक छानशी निसर्गरम्य जागा जी आहे ती शोधून आणली आहे. चला, मंदिराच्या आतमधल्या काय परिस्थिती आहे किंवा मंदिर आतमध्ये किती सुंदर आहे ते आपण आता बघूया.
आपण आलो आहोत मंदिराच्या आतमध्ये. आतमध्ये म्हणजे नंदी मंडपात. माझ्या समोर जो हा उभा एक स्तंभ आहे, आता आपण बघत आहात इथे विविध प्रकारची खूप सारी स्तंभ आहेत, जवळपास एक 8 एक स्तंभ आहेत. परंतु वर वर बघता की हे स्तंभ इतकी मजबूत आहेत की त्यांनी हे जे मंदिराचं आहे हे पूर्ण पेलवलेलं आहे अजूनही, कारण मंदिराची खूप सारी पडझड झालेली आहे आणि पुरातत्व विभागाने याला ताब्यात घेतल्यानंतर काही बांधकाम केलेले आहे, तरीही या स्तंभांनी ह्या मंदिराचा भार खूप सुंदररित्या अजूनही पेललेला आहे. आपण बघू शकतात या ठिकाणी यक्ष आहेत. असेच यक्ष आपण बिलवाडी या मंदिरांमध्ये बघितली होती. सुंदर असं नक्षी काम केलेली, तिथे पण इथे पण जवळजवळ मिळती जुळती अशी ही यक्षांची मूर्ती आहे. आपण वरती बघत आहात समुद्र मंथन. समुद्र मंथनातला प्रसंग असावा असा आहे. एक साईडला जे दिसत आहे देवदेवता दिसत आहेत आणि इकडे दानव दिसत आहेत, असुर दिसत आहेत आणि हे समुद्र मंथन चाललेला असणारा हा सुंदर देखावा आहे. सुंदर अशा रीत्या त्यांनी चित्तारलेला आहे हा.
आणि हे पण हेमाडपंथीच स्थापत्यशास्त्राचं मंदिर असावं नाही का श्याम?
हा आपण बघत आहात, हा हे हेमाडपंथीच मंदिर आहे. आपण बघत आहात इथे दोन गजांची चाललेली कुस्ती, गजकुस्ती. अशा प्रकारची गजकुस्ती असणारं मंदिर म्हणजे त्र्यंबकेश्वर. तिथे गजांचा खूप सुंदर असा वापर केलेला आहे. आणि या आहेत सुरसुंदऱ्या, विविध प्रकारची वाद्ययंत्रे घेऊन बसलेल्या आहेत.
सुंदर असा आहे. याही ठिकाणी तेच देखावा आहे आणि इथे यक्ष आहेत. सुंदर असं चित्र कोरलं. इथे बहुधा महादेवाची आणि पार्वतीची मूर्ती असावी, परंतु ती आता भंग पावलेली आहे किंवा वातावरण भंगलेल्या अवस्थेत म्हणा किंवा मग मंदिराची पडझड झाल्यामुळे ऊन, वारा, पाऊस याचा मारा झाल्यामुळे या मूर्तीचा थोडा ऱ्हास झालेला आहे.
अतिशय भंगलेल्या अवस्थेमध्ये आहे.
आणि अजूनही एक बघा, इथे अशी एक अजूनही काही मूर्ती आहेत की ज्या ओळखता येत नाहीत. आणि हे बघा, इथे सुंदर अशी शिल्प होती, पण ती शिल्प ही वाऱ्याचा, उन्हाचा आणि पावसाचा मारा मारल्यामुळे ती खराब झाली आहे. नंदी ही भग्न अवस्थेत आहे. आता आपण मंदिराचा गर्भगृहात जात आहोत. मंदिरामध्ये शिवलिंग असले, सुंदर असं हे शिवलिंग आहे आणि शिवलिंगातला अभिषेक होणारं हे जे जल आहे हे बाहेर जाण्यासाठीचा मार्ग जो होता तो आता इथे नवीन बनवला आहे, परंतु बाहेर एक चांगल्या प्रकारे त्याचं जे अजूनही संरक्षित असं आहे. इथे सुंदर प्रकारचं वरती बघा तुम्ही, आपण बघू शकता की एक कमल पुष्प आहे, परंतु तेही भंगलेलं आहे. इथे ठिकठिकाणी सपोर्ट लावून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. मंदिराचा कळस वाचवण्याचा प्रयत्न खूप चांगल्या प्रकारे झाला असावा, परंतु तो अजूनही म्हणावा तसा संरक्षित झालेला नाहीये.
मंदिराच्या आतमध्ये जो नंदी मंडप किंवा सभा मंडप बघताय त्याला कुठल्याही प्रकारचा छप्पर किंवा आपण म्हणूया छत जे आहे ते नाही आहे. आकाश अगदी छानपणे इथून दिसत आहे. आता याला जे वरती कळस, छत असं नाही आहे, त्याला एक आख्यायिका आहे. इथले लोक सांगता आहेत की हे मंदिर जे आहे ते देवांनी बांधलं आहे. म्हणजे 6 महिन्याची जी रात्र होती त्या 6 महिन्याच्या रात्रीमध्ये हे मंदिर जे आहे ते पूर्णपणे बांधलं गेलं. आणि जसा दिवस झाला किंवा जसा दिवस उजाडला तसं याचं जे काही कळस होता ते बांधणं राहून गेलं, त्याच्यामुळे हा कळस काही पुन्हा एकदा बांधता आला नाही, अशी आख्यायिका आहे. ऍक्च्युली खरी आहे की नाही ते आपल्याला सांगता येणार नाही. ठीक आहे, तर असं काहीसं लोकांकडनं इथे आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे.
मंदिर इतकी सुंदर आहेत, पण काळ लोटून गेलेला आहे. 12व्या शतकात कधीतरी बांधकाम झालं आहे. याचा अर्थ पडझड होणं हे तसं आपण म्हणू शकतो की गृहीत धरूया की पडझड होणं शक्यच आहे. आता तुम्ही इथे बघत असाल की इतके स्ट्रॉंग पिलर आहेत, है ना, तरी सुद्धा पडझडीमुळे आपल्याला इथे लोखंडी खांब जे आहे ते रोवून मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे त्याला जी मजबूती आहे ते देण्याचं सध्या काम केलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की ऑब्व्हियसली या मंदिराची परिस्थिती पण म्हणता येईल तेवढी चांगली तर नाही आहे, पण आता ते केंद्र शासनाकडे गेलं म्हटल्यानंतर यापेक्षा जास्त याची पडझड होणार नाही आणि कदाचित आपल्याला इथे हे मंदिर कायमच बघायला मिळेल. आता आतमध्ये इथे मंदिराच्या आत प्रवेश करण्या अगोदर जर तुम्ही इथे बघितलं तर का म्हणतो आहे हेमाडपंथी, तर इथलं जे स्थापत्य आहे हे जर तुम्ही बघितलं, डागडुजी इथे पण केलेली आहे, बरीचशी पडझड झालेली आहे, पण हा सगळा जो यातलं असलेलं नक्षीकाम, हे खांब किंवा यातली जी कोरीव नक्षी आहे, एका दगडावरती दुसरा दगड जी बसून केलेली रचना आहे ती आपल्याला सांगते की हे हेमाडपंथी प्रतीचं किंवा हेमाडपंथी स्थापत्यशास्त्राचं काय आहे, मंदिर आहे. आता सध्या ठीकठाक आहे, पण उदासीनता म्हणजे एखाद्या मंदिरात किती वर्दळ असायला हवी किंवा ते स्वच्छतेच्या बाबतीत किंवा कुठल्याही बाबतीमध्ये मंदिराची जशी आपण अपेक्षा करतो तसं हेही मंदिर त्या अपेक्षित नाही आहे. गावकऱ्यांची उदासीनता इथे दिसते. कदाचित सोमवारी किंवा शिवरात्रीच्या दिवसांमध्ये इथे वर्दळ असते.
सुंदर अशा नक्षीकाम, बांधकामाचं खूप असा उत्कृष्ट, परंतु वातावरणा, पाऊस, ऊन, वारा, खूप सारी झीज झालेली आहे. इथे काहीतरी महिरप असावी, काहीतरी असावं इथे, आणि जे आता पूर्ण पडून गेले. इथे सुंदर आहेत, त्यांची पडझड झाली आहे. हे आताच बांधकाम दिसतंय. हा, पण इथून पुढचं जे मंदिर आहे हे मंदिर अजूनही खूप चांगल्या सुस्थितीत आहे. बघू शकतात आपण. अर्धवट अवस्थेतल्या मूर्ती नाही म्हणता येणार यांना, परंतु खूप साऱ्या मंदिरात जी आहे भग्न अवस्थेत झाल्या आहेत, वातावरणामुळे या गोष्टी झाल्या सगळं आणि लक्ष न दिल्यामुळे झाल्या आहेत. नाहीतर एवढा मोठा ठेवा आपल्यापासनं हा लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. आपण बघू शकता ठिकठिकाणी या मंदिराला तडे गेलेले आहेत, मंदिराला तडे गेलेले आहेत, परंतु त्याचं आत्ता तरी काही करता येणार नाही.
सुंदर असं हा जो मधला एक पॅसेज आहे हा पूर्णतः सूर सुंदरांनी भरलेला आहे. आहे तिथे थोडस जेवण. हा जो चबुतरा इथे मी उभा आहे हे मागील काही वर्षात पुरातत्व विभागाने केलेला आहे. आजूबाजूचा जो आपला परिसर बघत आहात तुम्ही, इथला काही प्रमाणातलं जी पडझड झाली होती त्याचे अवशेष आहे. आणि हा परिसर सध्या तरी पुरातत्व विभागाने कन्स्ट्रक्शन केल्यामुळे, त्यांनी हाती घेतलेल्या उपक्रमामुळे सध्याच्या परिस्थितीत तो शाबूत आहे. परंतु जर याकडे आपण सर्वांनीही लक्ष नाही दिलं किंवा इथे जर राबताच राहिला नाही तर याही मंदिरात बिलवाडीसारख्या मंदिरात रूपांतरित होण्यास वेळ लागणार नाही असं मला वाटतं. तर मित्रांनो,
ही आहे दमणगंगा. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील आंबेगावाजवळ उगम पावते, म्हणजेच मंदिराच्या अगदी जवळ. मंदिराजवळ येताच आपल्याला हे दमनगंगेचं पाणी जे आहे ते पाहायला मिळतं. अथांग छान सुंदर असा पाण्याचा साठा जो आहे तो इथे आहे. युनिक मंदिरांच्या लिस्टमध्ये अजून एक मंदिर आंबेगण. सुंदर आहे, छान आहे आणि तशाच परिस्थितीत आपलं लक्ष नाही आहे असंच. आजचा हा व्लॉग जो आहे तो आपण काय करूया, इथेच संपूया. सुंदरशा अशा वातावरणामध्ये महादेवाचं हे सुंदर मंदिर आहे. इथे वर्दळ फार कमी आहे. इतक्या निसर्गरम्य ठिकाणी आपण येणं का टाळतो आहोत? या इथे बघा, हा सगळा परिसर आवडेल तुम्हाला. एक सकाळ किंवा एक संध्याकाळ इतक्या सुंदर गावात घालवायला आवडेल सगळ्यांना. शहरातल्या आयुष्यापासनं किंवा शहरातल्या काही धकाधकींपासनं जर थोडंसं वेगळं येऊन शांत बसायची इच्छा असेल तर हे मंदिर खरंच खूप सुंदर आहे. नमस्कार. आजचा व्लॉग इथेच संपूया आणि पुन्हा एकदा नवीन भटकंतीला निघूया.